महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील प्रलंबित असलेला पीक विमा आता अखेर त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे अनेक महिन्यांपासून आर्थिक मदतीची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी एकूण पंचावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता काही तांत्रिक अडचणींमुळे या निधीचे वितरण थांबले होते पण आता सर्व अडथळे दूर झाले असून तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून विमा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला थोडा वेळ लागू शकतो पण ही प्रक्रिया सुरू झाल्यामुळे शेतकरी समाधानी आहेत महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमधील शेतकरी अजूनही खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार चोवीसच्या विम्याच्या प्रतीक्षेत आहेत सरकार आणि विमा कंपन्यांकडून यावर काम सुरू असून लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा होण्याची अपेक्षा आहे धाराशिवमध्ये सुरू झालेली ही प्रक्रिया इतर जिल्ह्यांसाठी एक सकारात्मक संकेत आहे गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राला अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तींमुळे मोठा फटका बसला आहे यामुळे उभ्या पिकांची नासाडी झाली असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले आहे या नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत जाहीर करते अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद